तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm मध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, आता सर्वांना माहितच होतं की आपण एक बोकड विकल्यानंतर एक शेळी किंवा एक पाट घेणार होतो. तर बघा, आता आज कालच आम्ही संध्याकाळच्या वेळेस घेतलेली ही पाट आणि पहिला रो आहे, मुळात महत्वाची पहिला रो आहे आणि किती जबरदस्त आहे बघा, एकदम टॉप क्वालिटी. आणि हिचं म्हणजे आता बघा कासला वगैरे लागलेली आहे ना, तर बघू तर माझा कास दाखव थोडं. तर बघा कास वगैरे तुम्हाला दिसत असेल, हे बघा कास एकदम एकदम टॉप क्वालिटी, एकदम दुधाला जबरदस्त आहे. आणि म्हणजे दहा ते किती दिवस लागेल वरीला?
हे काय आठ दिवसात आले.
आठ ते दहा दिवस, शंभर टक्के.
हम्म, आठ दिवस. हा.
आणि मुळात महत्वाचं म्हणजे म्हणजे मागचे दहा वर्ष तरी ह्या माणसानं शेळी पालनामध्येच घातलेले आहेत. ज्यावेळेस माझं शिक्षण चालू होतं त्यावेळेस हा माणूस शेळ्या वळलेला आहे. त्याच्यामुळं कसं आहे, ह्याच्या रेफरन्सवरती ह्याच्या मनावरती घेतलेली पाट आहे. कारण बघा एक महिन्याच्या ना अगोदर सांगून ठेवलं होतं की या ठिकाणी हे पाट आहे आणि हे घ्यायचे आपल्याला, तर ती आज आपण आणलेली आहे. तर बघा ही पाट आता तर घेतलेली आहे आपण दहा हजार रुपयाला, बरोबर दहा हजार रुपयाला घेतलेली आहे. वरती पाचशे रुपये मागत होते तरी दोनशे तीनशे रुपये देऊन घेतलेली पाट आहे. आणि सांगायचं उद्देश असा आहे, आता इथे चांगली मोठी ठोकर आणि जबरदस्त शेळी बनणार आहे. आता तुम्ही बघू शकता, आता सध्याची आता ही जी शेळी आहे, आता ही शेळी आहे ना, आता ही शेळी आणि ह्या शेळी इतकी जी पाट आहे आणि एकदम दुधाला चांगली खानोट्याची शेळी आहे. म्हणजे कसं खणीची शेळी जी आपण म्हणत असतो ना, त्या क्वालिटीची शेळी आहे. तर आणि निवड करताना कसं केलं पाहिजे तुझ्या ह्याच्यानुसार, तू कसं काय शेळीची निवड केला सांग बरं थोडं. <laughs> तर कशी वाटली तुम्हाला पाट ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये व्यवस्थित.
काय?
कारण कसं आहे, एक ओळ नक्की लिहून पाठव की पाट कशी वाटली, कास वगैरे कसा वाटला पाटीचा. आणि अगदी जास्तीत जास्त माझ्या मते तो आता इस्माईलचं म्हणणं आहे की आठ ते दहा दिवसामध्ये होईल, तरी तुम्ही पंधरा दिवस जरी धरलं तरी चालतंय. आता एक जरी पिलो दिली तर एकदम जबरदस्त देणार देणार आहे ना, आणि जर दोन दिली तर चांगलीच गोष्ट आहे. जर ह्यावेळेस जर दोन दिली तर मग पुढच्या वेळेस तर तीन पिले तर शंभर टक्के दिल्याची तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे. कारण बघा हिची कास आणि दूध खूप भरपूर आहे बरं का शेळीला, ह्या एकदम दूध एकदम टॉप क्वालिटीच. कारण की तिची आई जी आहे ना तीन पिल्ल्याची होती आणि तिच्या कासाखाली बघा दोन बोकड आणि एक पाठ होती, संध्याकाळीच बघितलेलं होतं आम्ही. आणि एवढ्या जबरदस्त शेळ्या होत्या. आणि एक प्रॉब्लेम म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये, पूर्ण जन्मल्यापासून आतापर्यंत हिनं पूर्ण फिरस्तीमध्ये राहिलेल्या खांडातली शेळ्या प्रॉपर, जे की हिला बांधून सवय नाही, त्याच्यामुळे सध्या आरडत येईन जास्त प्रमाणामध्ये. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, आता हिला एकटीला आपण बाहेर सोडू शकत नाही, त्याच्यामुळे थोडंसं आता एक दोन दिवस आरडलं आणि सवय लागायसाठी थोडं टाइम जाईल, हिला थोडंसं खराब सुद्धा होऊ शकते. कारण आता हिला एकटीला बंदिस्त करणं, आता एकटीला बाहेर सोडणं थोडंसं म्हणजे अवघड आहेत गोष्टी. आता ह्या ज्या शेळ्या आहेत बघू शकता एकदम मस्त आता बंदिस्त झाल्या झालेल्या आहेत, एकदम पूर्ण बंदिस्त जे काम म्हणत असतो आपण, कारण की दीड दोन महिने झालं बाहेर पण नाही आणि तरी सुद्धा एकदम मस्त आहेत. आणि आता हिनं जे आहे ही थोडं आता खात नाही जास्त वगैरे, पाणी थोडं पिल्या सकाळी आणि थोडंसंच खाल्लं, एवढं इतकासा चारा खाल्लेला रेड नाही थोडं. आता एक दोन दिवस थोडं व्यवस्थित आरडणं वगैरे होणारच आहे, डासात खाल्ल्यासारखं करताय जनावर.
आता हातावर घेऊन व्यवस्थित तिला जनावर हातावर घेत चला. ज्यावेळेस आपण पण नवीन घेत असतो ना, थोडं मया लावून व्यवस्थित हातावर घेत चला जनावर. त्याच्यानं होतंय काय, जनावर व्यवस्थित सूट होतंय आणि त्याची मानसिकता तयार होत असते चांगली. आता कसं आहे, स्ट्रेसमध्ये जात असते जनावर एकदम, म्हणजे कसं नवीन जागा, नवीन मालक आणि नवीन शेळ्या मारणार करणार ह्या गोष्टी होतात. तरी व्यवस्थित संगोपन करायचं शेळ्यांचं. आणि आता हिला बंदिस्त होईल ना, जास्त आण घ्यायचा नाही, थोडंसं अर्धा एक तास बाहेर सोडलं तरी काय अडचण नाही शेळीपालनामध्ये. तर बघा कशी वाटली, एकदम ठोकर आणि काळी भोर जबरदस्त पाट आहे. आणि आता खरं सांगायचं म्हणजे मला तर खूप जास्त आवडलेली आहे पाट. आणि दुसरी गोष्ट माझ्या मित-, मित्राच्या ह्याच्यावरती घेतलेली होती, कारण घ्यायलाच लई आवडली होती पाट. होय.
हां, चांगली आहे शेळी.
<laughs> तर हा तर ठीक आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.